काय म्हणले?
दोन तोळे सोन्याचं आम्ही अंडी आणली, का करायचं?
मग काय दोनशे रुपये गेला असतील की अंडे.
पोटाला खाऊ का नको आम्ही मरू.
मरा नाही, मला काय घेऊन देणं.
नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज केली आहे बघा अंड्याची भुर्जी.
व्याज यावाय
हा काय करायचं राव, अंडी त्यातली नासकीच निघली. दहा पंधरा अंडी आणली होती, पाचच अंडी चांगली निघली. कांदा आणि टमाटर टाकलंय. भुर्जीच करायची होती पण आता काय नाही भुर्जी करत, ह्याचं भाजून कालवणच करणार आहे बघा मी. दिदू ए दिदी, तांबे भरून आण तिथला. हो
इथलं आणू का?
आण
पाणी आहे याच्यात.
राहू दे.
तिथे डबा उघड ग मिरचूचा
लेकरासने काम सांगाय गेलं का ते आपल्याला सांगते ती शिकवलेली माहिती.
अगं नाही.
आणि शांत बसा एखादा गेला.
लेकरासने तर कामा नाही.
ए बापू नीट नीट खा.
भाऊजी काय द्यायचं?
आबा
या जेवाय कोबीज कारवण खातोया.
पोट भरून खा.
तुम्ही गिळा, मी पाणी देते भरून तुम्हाला. पाण्यात ध्यान नाही, सगळं शिकवायचं आहे.
काढते तू पाणी वतून देते बदा बदा म्हणलं होतं बरं की.
आणायला लागले का नाही हिरीचं तवर करायचं.
जीव दे बाई आम्हाला पोट भरून. कालवा करू नको तिने सांग आता तर शांत बस.
ए तुम्हाला बोलली नाही, गपचूप गिळा.
वर्षात एक काम करायचं आणि कालवा करायचं.
शांत बसा. माझं टकोर दुखा लागले त्या कालव्यानं कालव्यानं.
सकाळी भरलेली भांड्याची पाटी वतून दिली.
असू दे पेटू तकडं फुटू दे.
इथं ज्ञान कशाला शिकवायचं दुसऱ्याला?
हम्म पिशील गाटा गाटा पाणी तेव्हा कळेल.
निघतो का नाही तुला मिरचा डबा?
होय, निघा नाही.
इकडं आण.
अगं, किती खेळ.
ठेव खाली ठेव. नष्ट केलं.
आता पैसा कुठं आला ग अंडे आणायला? आ किती काय वाढाय तरी पैसा नाही, अंडे आणून खाताया.
हा की तो पिन
हा मी खात नाही, मला काय
अंड्याचं पैसे साठवून ठेवायचं नव्हतं विव, त्या दोन तोळे सोनं आलं असतं की.
तू खात नाही तर शांत बस ग.
काय म्हणले?
दोन तोळे सोन्याचं आम्ही अंडी आणली, का करायचं?
मग काय दोनशे रुपये गेला असतील की अंडे.
पोटाला खाऊ का नको आम्ही मरू.
मरा नाही, मला काय घेऊन दे नाही. हाय भाकरी घालून का नरड्यात घुस नका.
मग शांत बस की ग.
तिला तेवढंच पाहिजे व, मरा म्हणती या.
मग का म्हणू तुला, राह म्हणू काय? एवढी गुणाची आहे यात.
अगं मला तर म्हणतीयच म्हणतीय, धीराला सुद्धा पान उतारा पाक
अगं
अरे देर कुणाचं
करतीया.
बस के, जीव दे नको आम्हाला.
तुम्हाला माहित नाही.
बया तुझ्या पाया पडू का?
लाईट बी गेली,
खाऊ दे आम्हाला इळभर आण नाही त्याच्या माकडे मसरा माग फिरून.
मला कसं सांग,
लाईट गेली वे. बस बस खाली बस, हाल नको अंधारात कुठं.
मग पाणी आणायचं तुला?
ही गोष्ट केलंय आणून. वतलं हाय ते पाणी तुझ्या चुलतीनं.
वतू दे आता बस के जा विहिरीला पाणी आण जा हांडा भरून,
दिदा इकडून कॅमेरा जरा असं मला जेवू दे. काय करून जरा तुला नाही सर साईडला
आण जा हांडा भरून
जळणाचं काटोक नाही इथं आता.
पहिले कॅमेरा अडवा लावू नको,
उद्या पाणी तर तापतंय का नाही कुणाटा एवढ्या.
उभा राहून धर.
आणायचं जाऊन बस तीच रे वाटा देऊन.
बसती ग बाई आम्ही. लाईट का झाली?
केस बीस खाल्लं असेल.
या मित्रांनो अंड्याचं कालवण खायला रबरबीत करणार आहे बघा. आता भाजायला लागले तडा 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 तडा. त्यात कांदा टमाट टाकले त्यामुळे येळ लागतोय व. भाऊजी दमान खावा बसतय. देते एक एक उलताना असंच रसा पुन्हा करते मी. काय कालवणाला बिन हाय संपलं या.
अंड्याला पैसा आहे म्हणल्यावर कालवून जाऊ.
बुधवारचा बाजार कालचा बुडला गेला असतो तर. इथं कुठलं इथं बाजार नाही किराण्याचं.
पोरांना तुला बसा गेला ना घेऊ दे मला.
एक दुकान इथं बघायला गेलं तर त्यात बी हाय खाणाऱ्यासनी खायला तेवढं हाय तर किराणा दुसरा नाही काय लय मोठा.
तुला काय गिळा नाही, मस्त गिळत होती. आणू आणू बर्फी आणायची, चॉकलेट आणायची, कुरकुरे आणायची.
बाया तुझ्या तोंडाला कोण लागत असेल का बडाडतेस
हा
ए
ग?
तुम्हाला मी बोलले का? कुणाला तर बोलले का?
मग का बा
कुणालाच बोलली नाही मी.
कोणाला नाही बोलत ती जावाचं इथं भुगा करते, जावाला उचलून फेकायची टपली या.
मग का तिला भीती काय मी?
कवा एवढी जाऊ गाडग्यात जाते तिला वाटतंय
दे दांडा होतो एक पण
का म्हणून माग लागलंय कुणा टाव आमच्या.
तूच मागे लागली आहेस ग.
गडे
खाया लागलं तरी
हा.
गडे चपाती आणते आपल्या एखादी.
खाऊ देना, करायला लागलं तर करू देना.
काय चपाती आहे का?
थांबा की भाकरी करते.
एकच आहे अर्धी अर्धी खा,
भाकर असते तुझी मग.
करूच तर तुम्ही बी लगेच जेवाय बसलाय,
भाकर नाही तुम्ही
बर
करूच तर तुम्हाला बी.
काय
खात बर खातो
हा एका एकानं बसायचं, एका पुरतं होतंय. बसती असंच मिठानं बघा कसं झालंय. करू काय आता आमटी खाताय मग असंच?
नाही. आमटी कर की,
सकाळचं हाय कुबी.
आमटी कर की लेकर एखादी दे पुरते का?
खारट झालंय का हो भाऊजी?
काय कळत नाही ना.
खारट बी कळत नाही का तुम्हाला? ते पाणी तुमच्यापासून चांगलं आहे ना?
हम्म.
इकडं ना ते चटणी टाकते काय
या मित्रांनो अंड्याची बुर्जी खा.
भाऊजी खायला लागले ते अंड्याची भाकरी.
ये जेवायला तुझ्या खाते का?
जेवा की तुम्ही अंडे आणली, माझा
मग पुन्हा म्हणतील बोलवलं नाही.
अगं खा की बाया तो बिन, मग कशाला बोलतेय?
काय हक त्याच्यावर? नाही मी खात नाही. मग म्हणते ना खात नाही, परत म्हणाय का तिला मी अंडी आणली खाल्ली गा बा गा बा.
तुला काच म्हणतो की आम्ही,
म्हणून तर म्हणते ना,
तुला नको वाटतंय, इरेस आहे तुला.
काय करू वाटलं करेल, नाही उपाशी झोपेल, कोणाच्या हातचं खाणार नाही.
कशी झोप आहे तू, काय कुणाच्या बात ऐकायचीस मी?
आय काय चांगली तर पाहिजे ती माणसाने.
चांगली आम्हाला किडा आळ्या पडले ते, आमचं कशाला ऐकते, आम्ही चांगला आहे.
येऊ दे फोन.
अजून एका जागा बघ.
पोरांनो भात नाही ना शाळेत तुमच्या रे?
खाल्लं त्यांनी आज,
डबा आहे का?
खाल्लं का असं तुला?
संपला होता.
होय.
उद्या चला आणते.
बघा चार दिवस स्वयंपाक करायचं भाकर नाही डाब्यात, बोलते ती तांबड्यात.
आमच्या घरातल्या बाया नाही त्या ग, गेले त्या कुठं
बाया गेल्या की बोलण्यात नटण्यात शिव्या देण्यात जावासंग भांडणं करण्यातच आहे त्या ग.
बिनट आहे त्या बाकीच्या.
हम्म तेच म्हणलं म्या.
हा ह्यांनाच लागतंय नटायला.
हम्म कळलं की मला गप्प आहे बाया.
तुला बोललंय का कोण मग? इथं माप काढ नकोस आमची.
मग तुला कोण बोललं या?
तू उपाशी राहतेस ना, मग आम्ही बी उपाशी राहू.
हं
तुलाच करायचंय नाही मी रातपत्र आम्ही करून खाऊ, आम्हाला होईल तेव्हा.
राग मग मला का घेणं देणं, करून खाणार उपाशी झोप. हॉटेल का जेवाय जाणार? पैसा आहे म्हणल्या जाशील हॉटेलला बी जेवाय.
जाईल हॉटेलला बी जेवाय, तुला भीती काय मी?
मला देणार तू कोण?
आम्हाला पैसे घालावं लागतं, हॉटेलवाली आम्हाला अशी फुकाट बोलवते जेवाय.
होय होय मला माहिती आहे ग बस.
हं तुझ्या इतकी आमची पत आहे तिथं, तुझ्या इतकी पाक आम्ही घालवली नाही.
शानी आहे तू तेवढी म्हणल्यावर. नाही नाही तेवढी शानी आहे म्हणल्यावर तुला बोलवणार.
आमची बाहेर कुठं थोडीफार किंमत असती या,
होय होय आम माझी किंमतच नाही ग. घरात देणार नाही ती बाहेरच्याला कशी येईल?
त्यासाठी करावं लागतं तसं.
अगं बाया नसू दे, मला घरातल्याच बी काय नाही बाहेरच्या बी काय नाही, माझा सुख समाधान पाहिजे माझ्या मला जीवाला.
हा सुख समाधान आता किती तू कमावतीयस नव का?
मग काय
ते आता डाग घातलं दोन तोळा चार तोळ्याचं गंटेन, पुन्हा म्हणील मला लक्ष्मी हार करा, पुन्हा म्हणील नेकलेस करा. आता तुला त्यातच सुख शांती आहे, तुला काय माणसाला कोण सुख शांती आहे वितावा?
नाही नाही तुला कशा सुख सांगते?
हम्म तुला सम
तुला नुसता माणूस घे म्हणले की नाही परत हट करत बसायचं.
ए गब्बस गब्बस उगा इथं आम्हाला तण नकोस, खाऊ दे सुखासुखी.
मग खा की मग तुला काय नको म्हणलं काय?